नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, centre for career guidance, Baramati. A A C C C पंधरा टक्के गव्हर्मेंट आणि hundred percent deemed B M S B H M S प्रवेश प्रक्रिया. पहिला राऊंड प्रवेशाची यादी जाहीर झालेली आहे आणि प्रवेश आज सहा सप्टेंबरपासून ते अकरा सप्टेंबर वीसशे चोवीसपर्यंत घ्यावयाचे आहेत. विद्यार्थ्यांच्या समोर प्रश्न आहे, मिळालेला प्रवेश घ्यावा का? प्रत्येकाला आशा असते राज्यातील प्रवेशाची, कारण राज्यामध्ये फी माफी आणि रिझर्वेशनसुद्धा असतं आणि या ठिकाणी डीममध्ये मात्र जादा शुल्क असतं. तर प्रथम आपण पाहूया पहिल्या फेरीचे कट ऑफ मार्क्स आणि कट ऑफ रँक. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्मेंट कॉलेजेस बी एम एस भरपूर आहेत, म्हणून राज्याच्या प्रोसेसमधून पंच्याऐंशी टक्केमधूनच गव्हर्मेंट कॉलेजचे प्रवेश चांगले होतात. ऑल इंडियाचे प्रवेश त्या पंच्याऐंशी टक्केच्या तुलनेत हायर मार्क्सवरती बंद होतात. आपण जर पहिल्या राऊंडचं कट ऑफ पाहिलं तर खुला गट पाचशे चौऱ्याण्णव मार्काला म्हणजे चौऱ्याऐंशी हजार पाचशे पंचेचाळीस रँकला, ओ बी सी पाचशे अठ्ठ्याऐंशी, ई डब्ल्यू एस पाचशे एकोणनव्वद मार्कावर महाराष्ट्रातील प्रवेश बंद झाले आहेत. आपण पाहतो हे लोएस्ट प्रवेश आहेत. हे आयुर्वेदिक गव्हर्मेंट कॉलेज जे आहे धुळ्याचं आणि यवतमाळ यांचे हे कट ऑफ घेतलेले आहेत. आपल्याला खरा प्रश्न आहे तो डीमचा. आपण डीम युनिव्हर्सिटीचे कट ऑफ पाहता भारती विद्यापीठ पुणे इथं तीनशे एक्क्याण्णव मार्काला प्रवेश बंद झालेला आहे, तीन लाख ब्याण्णव हजार रँकच्या दरम्यान. आपण मागील वर्षीचा जर अभ्यास केला तर रँक जवळपास चार लाख छत्तीस हजार, पण मार्क्स होते दोनशे त्र्याण्णव, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपण पाहतो डी वाय पाटील तीनशे एकसष्ट मार्कावर बंद झाले, चार लाख सत्तावन्न हजार रँक, आणि मागील वर्षी चार लाख त्र्याहत्तर हजार रँकला होतं आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर मार्कावर बंद झालं होतं. आपण जर या टेबलचा व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्या एक लक्षात येतंय, तेवीस सालचे जे मार्क्स आहेत त्या तुलनेत चोवीस सालचे मार्क्समध्ये सर्वसाधारण ऐंशी नव्वद मार्काचा फरक आहे. हे मार्क्स वाढलेले आहेत. यापूर्वीसुद्धा मी कल्पना दिलेलीच आहे. आपले जे सध्याचे मार्क्स आहेत या मार्कमधून सर्वसाधारणपणे सत्तर ऐंशी मार्क्स वजा केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ते मागच्या वर्षीचे कट ऑफ मार्क्स आहेत.
आणि या पद्धतीनं आपण जर पाहिलं तर के एल ई तीनशे मार्काला असं लोएस्ट ॲडमिशन जे आहे दोनशे सत्तावीस मार्कपर्यंत झालेलं आहे. B H M S deem B H M S डीमच्या बाबतीत मात्र सर्वसाधारणपणे भारती विद्यापीठ दीडशे मार्काला आणि बारा लाख रँकला, म्हणजे बारा तेरा रँक लाख रँकला वीसशे चोवीसचे प्रवेश मिळू शकतात. तेवीस साली हेच प्रवेश त्याच रँकच्या दरम्यान होते, फक्त मार्क्स त्या ठिकाणी कमी लागत होते. तर ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांनी हे बी एच एम एसचे प्रवेश जे मिळालेले आहेत ते घेण्यास काहीही हरकत नाही. राज्यातील बी एम एसचे प्रवेश कसे बंद होतील? सद्यस्थितीत राज्यामधील B M S B H M S government आणि प्रायव्हेटचा एकही राऊंड झालेला नाही. परंतु कसे असतील सर्वसाधारणपणे पहिल्या फेरीतले प्रवेश, किती मार्कांना ते बंद होतील शेवटच्या फेरीमध्ये? आपण जर प्रवेश प्रक्रिया व्यवस्थित समजून घ्यायची असेल तर एक संकल्पना नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आपला जो स्टेट मेरिट लिस्ट नंबर आहे तो म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून शिर्डीच्या दर्शनबारीतील क्रमांक. आजही विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की एस एम एल नंबर नेमका कुठे बघायचा? लक्षात घ्या, आपल्याला जी शासनाने एक पी डी एफ फाईल दिलेली आहे मेरिट लिस्टची, रजिस्टर्ड विद्यार्थ्यांची यादी, की ज्याच्यामध्ये आपल्याला कॅटेगरी क्रमांकसुद्धा दिसतो, त्याच पी डी एफ फाईलमधला सिरियल नंबर जो आहे त्यातला जो क्रमांक आहे तो म्हणजे आपला झाला स्टेट मेरिट लिस्ट नंबर. आपण कल्पना करायची, आपला राऊंड म्हणजे जेवणाची पंगत आणि स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणजे आपला ताट क्रमांक. आणि म्हणून पुन्हा एकदा ऑल इंडिया रँक म्हणजे तिरुपतीच्या दर्शनबारीतील क्रमांक आणि स्टेट मेरिट लिस्ट म्हणजे शिर्डीच्या दर्शनबारीतील क्रमांक, ही संकल्पना मनामध्ये ठेवा. आपण पाहिलं तर बी एम एस गव्हर्मेंट प्रवेश मागील दोन वर्षामध्ये सर्वसाधारणपणे शेवटच्या फेरीमध्ये अकरा हजार स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंत येत आहेत. आणि जर आपण यंदाच्या वर्षी अकरा हजार स्टेट मेरिट लिस्टचा नंबरचा विचार जर केला तर पाचशे त्रेसष्ट मार्कावर हा प्रवेश जाऊ शकतो, बंद होऊ शकतो. मागील वर्षी प्रमाणे जर पाहिलं तर आपल्या पंक्तीमध्ये वीस हजार ताट क्रमांक म्हणजेच एस एम एल नंबर वीस हजार पर्यंत प्रवेश हा प्रायव्हेटला येऊ शकतो आणि तो सर्वसाधारण यंदाच्या मार्कांचा अभ्यास करता चारशे सत्तर मार्कांवर जाऊ शकतो. आपण समजा असं धरलं की बावीस हजारपर्यंत प्रवेश गृहीत धरला तर तो जास्तीत जास्त चारशे अठ्ठेचाळीस मार्कापर्यंत खाली येऊ शकतो, तो सुद्धा शेवटच्या फेरीसाठी.
अर्थातच बी एम एस प्रवेश हे आपल्यापेक्षा जास्त मार्क्स असणारे, ज्यांचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर वरचा आहे, असे किती विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत नाहीत, किती विद्यार्थी म्हणतात मी रिपीट करणार, यावरती तो प्रवेश अवलंबून असतो. तीन वर्षापूर्वी चोवीस हजार स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंतसुद्धा प्रवेश येत होता. त्यानंतर बावीस हजारपर्यंत येऊ लागला आणि सद्यस्थितीमध्ये असा अंदाज आहे की वीस हजार रँकपर्यंत शेवटचा प्रवेश येऊ शकतो. याचं मुख्य कारण रिपीटर विद्यार्थ्यांची वाढलेली संख्या आणि रिपीटर विद्यार्थ्यांना प्रवेश हा मिळवावाच लागतो. पुन्हा एकदा एक गोष्ट लक्षात ठेवा, सीट मॅट्रिक्सपेक्षा कोण विद्यार्थी प्रवेश घेतो आणि कोण नाकारतो, म्हणजे आपला प्रवेश कशावर डिपेंड असतो, तर आपल्यावरती जे आपल्या पंक्तीमध्ये आहेत त्यातले कोण लोक घेत नाहीत यावरती आपला प्रवेश अवलंबून असतो. आणि म्हणून सर्वसाधारणपणे वीस हजार रँक आहे तिथपर्यंत आपल्याला प्रवेश येईल असं आपण गृहीत धरायला हरकत नाही. मग आता शांत चित्ताने विचार करा, आपले गुण तपासा, म्हणजेच आपला ऑल इंडिया रँक तपासा. आपणास डीममध्ये प्रवेश मिळालेला आहे. मग आता राज्यातील आपली राज्याची जी फेरी आहे सत्तर टक्केची आणि पंधरा टक्के प्रायव्हेट फेरी, याच्यातून आपल्याला प्रवेशाचा अंदाज घ्या, तो मिळतोय का पहा, त्यामध्ये भाग घ्या आणि आपल्याला डीमचा दुसऱ्या राऊंडचा प्रेफरन्स फॉर्म भरायचा आहे एकोणीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबरच्या कालावधीत, आणि तोपर्यंत सत्तर टक्के कोटा आहे याचाही रिझल्ट जाहीर होतोय आणि पंधरा टक्के कोटा जो आहे याचाही रिझल्ट जाहीर होतोय आणि दोन्हीचंही जॉईनिंग हे तेरा नऊ टू अठरा नऊच्या दरम्यान आहे. थोडक्यात आपल्याला डीमला सेकंड राऊंडला जाण्याच्या पूर्वीच राज्यातील चित्र हे स्पष्ट होत आहे. आणि मग एकंदरीत काय, तर आपली आर्थिक क्षमता पाहूनच आपण डीममधील प्रवेश घ्यावा. सद्यस्थितीत मिळालेला प्रवेश घेणे हा चांगला मार्ग आहे. प्रवेश घेतल्यानंतर upgradation पर्याय देणे, राज्याच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणे, राज्याच्या प्रवेश प्रक्रियेत प्रवेश मिळाला तर तो प्रवेश स्वीकारायचा आणि जर नाही मिळाला तर डीममध्ये दुसऱ्या फेरीत upgradation पर्याय देऊन पुढं ट्राय करणे हाच मध्यम मार्ग आहे आणि योग्य निर्णय आहे, हे लक्षात घ्या. अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.